अतिशय क्रीमी आंबट गोड फळांनी बनलेलं कस्टर्ड बनवूया. त्याचसोबत बनवूया कस्टर्ड प्रीमिक्स पावडर, म्हणजे आपण 4 महिने याला स्टोअर करू शकतो. नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर कस्टर्ड आणि कस्टर्ड प्रीमिक्स बनवूया, चला पटकन सुरुवात करूया. तर कस्टर्ड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला दूध गरम करायचं आहे. 400 मिली म्हणजेच 1.5 कप एवढं मी इथं दूध घेतलेलं आहे. दूधला मंद गॅसवर उकळू द्यायचं आहे, तोपर्यंत कस्टर्ड प्रीमिक्स बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी इथं 1 कप एवढी साखर मिक्सी जारमध्ये टाकत आहे आणि व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर मी इथं घेत आहे. तर अर्धा कप एवढं हे कस्टर्ड पावडर आहे. पाव कप काजू आणि पाव कप पिस्ता मी इथं घेत आहे. आता कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर पण घेऊ शकतात. त्याचबरोबर पाव कप एवढं मी मिल्क पावडर घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला जिन्नस बारीक दळून घ्यायचे आहेत, म्हणजे याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही त्या जागेवर कॉर्नफ्लोअर घ्या, क्वांटिटी तेवढीच ठेवायची. आणि फ्लेवरसाठी 8 ते 10 वेलची, हिरवी वेलची असते त्याचा वापर करू शकतो. आता याचा दळलेला पावडरमध्ये मी इथं 1 चमचा कापलेले पिस्ता आणि 1 चमचाभर कापलेले बदाम टाकत आहे आणि एकदम सोप्या पद्धतीचं आपलं हे कस्टर्ड प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. जेव्हाही तुमचं कस्टर्ड खायचं मन होईल पटकन बनवू शकतात. अगदी 1-2 फळांमध्येच मस्त बनतं किंवा मिल्कशेकही बनवू शकतात. अशा काचेच्या जारमध्ये याला स्टोअर करता. फक्त स्टोअर करताना एक लक्षात ठेवायचं, दूध पावडर आणि कस्टर्ड पावडरची एक्सपायरी डेट बघूनच आपण याला स्टोअर करायचं. तर अशा पद्धतीचं आपलं हे कस्टर्ड प्रीमिक्स तयार आहे. चला आता दूध पण उकळी आलेलं आहे. तर त्यासाठी मी इथं पाव कप एवढं हे प्रीमिक्स घेत आहे आणि पाव वाटी म्हणजे पाव कप एवढं दूध घेतलेलं आहे. हे थंड दूध आहे. आता याला मिक्स करून घेऊया. पूर्ण गुठळ्या वगैरे निघून जातील अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचे, कारण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आहे म्हणून कोणत्याही प्रकारचे लम्प्स नको आहे त्याच्यात. आता टाकताना आपल्याला एकसारखं त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि असं ढवळतच त्याची उकळी काढायची आहे. आता उकळी आल्यानंतर 1 मिनटं त्याला असंच उकळी येऊ द्या आणि असं पॅच्युल्याला उलटं करून त्याचा जो थर असतो असं बोटाने चेक करा. अतिशय छान चमच्याला म्हणजे पॅच्युल्याला कोटिंग आलेली आहे. ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद करायचा आहे आणि त्याला असं थंड होऊ द्यायचं आहे. मी मिक्सिंग बाउलमध्ये त्याला टाकते आणि त्याला रूम टेम्परेचरवर होऊ द्यायचं, म्हणजे कोमट होऊ द्यायचं आणि त्याचा गरमपणा पूर्ण निघून जाईल असं. आणि ते झालं आहे. आता मी फळं टाकते, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त करून रसिले असतात, रसवाले फळं, गोड फळं आणि आंबट फळं असे फळांचा जर समावेश केला तर आपलं हे कस्टर्ड अतिशय यम्मी लागतं, खूप छान लागतं खाताना.
तर मी इथं रसिल्या फळांमध्ये डाळिंब घेत आहे आणि आंबट फळामध्ये मी इथं किवी घेतली आहे. 1.5 किवीचा वापर मी इथं केलेला आहे आणि अर्धा डाळिंबचा वापर केलेला आहे. आणि गोडपणासाठी मी इथं चिक्कूचा वापर केलेला आहे. चिक्कू टाकला आहे, एक मोठा चिक्कू होता, त्याची फोडी केल्या. आणि तुम्हाला तर माहीतच आहे चिक्कू किती गोड असतो, किती त्याच्यात शुगर असते. त्याचबरोबर मी इथं अर्धा आंब्याच्या फोडी पण टाकलेल्या आहेत. खूप छान चव येते. आंब्याचं सीझन आहे म्हणून आंबा आपल्याला 12 महिने भेटत नाही, पण सीझन आहे म्हणून आंब्याचा वापर नक्कीच करा. मिक्स करून घ्या आणि वरून डेकोरेटसाठी थोडेसे आंब्याच्या फोडी, थोडेसे डाळिंब आणि किवीचा मी इथं वापर केलेला आहे. आपलं हे मस्त झटपट होणारं कस्टर्ड तयार आहे. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया असेच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. बाय.